तर ही आपली दिवा म्हणून व्हरायटी येते, एक्सपोर्टला चालते. हिच्यात मेन म्हणजे असं आहे, म्हणजे हिचे काही वैशिष्ट्य सांगतो. ही जी काय म्हणतो, कधी कधी भेंडी जर एक दिवस थोडा लेट झाला तर निबर होती, पुढे निघून जाते. तर हिच्यामध्ये तसं काही नाही, तुमचं एक दिवस थोडा लेट होऊ द्या, दोन दिवस थोडा होऊ द्या, लेट होऊ द्या, तुमची भेंडी आहे अशी राहणार आहे, निबर होणार नाही. आता इथं आपण ती मुद्दामून दाखवलं ठेवलेलं आहे. कधी कधी भेंडी जास्त दिवस झाल्यानंतर पुढचा शेंडा वाकडवायला सुरुवात होते. आता हिचा जर असं समजा की सात आठ दिवस असं तोडा केला नाही, भेंडी बाग किती मोठी ते अजून वाकडी झालेली नाही, अशी दिवा व्हरायटी. परत ही खुडायला काही भेंडींना ताकद लावावी लागते, तशी दिवामध्ये भेंडीला ताकद म्हणजे खुडण्यासाठी ताकद लावावी, इझिली पिकिंग आहे, खूप वेळा हार्वेस्टिंग करू शकतात. जो आपण भुरी म्हणतो, भुरीचा अटॅक सर्वात जास्त असतो भेंडीमध्ये, याच्यामध्ये भुरीचा अटॅकला म्हणजे कमी बळी पडतो भुरीला. अशी व्हरायटी उत्पन्न सर्वात जास्त आहे. आणि हिची काय म्हणतो उत्पन्न देण्याची क्षमता सर्वात जास्त आहे. तुमचा ऊन वारा पाऊस असू द्या, जास्त परिणाम होत नाही. कारण की पानाची जर तुम्ही आकार जर बघितला, इतर व्हरायटीपेक्षा आकार वेगळा, त्यांचे असे मोठे पानं येतात, तर हिचे पानं असे थोडे असे कचरे पानं आहेत बा, याच्यावर तुमचा थेंब थांबत नाही बा, थोडक्यात असं आहे. त्याच्यामुळे ही व्हरायटी तुम्ही एक्सपोर्टला लावू शकतात, लोकल मार्केटला लोकल मार्केटला लावू शकतात. हिचा काय म्हणतो आपण, जो रोगाला बळी पडण्याची कॅपॅसिटी ती सर्वात म्हणजे कमी आहे, म्हणजे इझिली रोगाला बळी पडत नाही. उत्पन्न क्षमता जास्त आहे, खुडे इझी करू शकतो. आणि दुसरं म्हणजे भेंडी काढल्यानंतर काळी पडते, तशी तुम्हाला तोडल्यानंतर काळी पडलेली दिसणार नाही, ती आई अशी हिरवी दिसणार आहे. कधी कधी तोडतो आपण बाजारात जरी गेलो भेंडी काळी दिसते, ते लगेच समजून अरे ही जास्त वेळची झाली. तशी भेंडी तोडल्यानंतर सुद्धा काळी पडत नाही, आई अशी राहते. नांदगाव आपलं मनमाड नांदगाव लगेच, नांदगाव माहिती आहे मला, गावाचं नाव आठवण, मी स्वतः ते प्लॉट व्हिजिट केलं, निघलं मी पण गेलो तिथं. अहो नांदगाव आपलं, नांदगावला नांदगावला जास्त लांब पण नाही, नांदगावला. तर ते लोक सर्व कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भेंडीची लागवड करतात. तिकडे बाजारातून तर शंभर रुपये हो नाही तर दहा रुपये हो, त्यांनी बॉन्ड करून घेतलेला असतो, वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपयापर्यंत तुमचा बाजार काही असू दे, जेवढा माल निघणार त्यांनी फक्त खुडून द्यायचा, येणार माणूस घेऊन जाणार. तीस तीस चाळीस चाळीस एकर ते लोक भेंडी करतात. हा.